तर मी मूळचा पंढरपूरच आहे माझं माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण पंढरपूर येथील कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेज इथून पूर्ण केला त्यानंतर मी बी ए च्या श्री शाहू मंदिर महाविद्यालय इथून दोन हजार वीस साली पूर्ण केलेलं त्याचबरोबर मी सर लहानपणापासून विठ्ठल आखाडा येथे कुस्तीमध्ये सर मी सहभागी होतो त्याच्यामधून माझं सर, हो सर राज्यस्तरावर मल्टिपल मेडल आहे त्यामुळे नॅशनलाइज सहभागी आहे मला कर्मवीर भाऊराव पाटील शिक्षणासाठीचं योगदान सांगा सर कर्मूर पाटलांनी एकोणीसशे एकोणीस एकुनिश साली श्री रेय प्रयत रे शिक्षण संस्थेची स्थापना केली त्याच्याद्वारे सर ग्रामीण भागामध्ये शिक्षणाच्या प्रचार प्रसारासाठी त्यांनी मोठे योगदान दिले त्याबरोबर सर त्यांनी विद्यार्थ्यांसाठी वसतिगृहांची स्थापना करून त्यांच्या निवासस्थानाचा सा, शिक्षणासाठी अॅक्सेसिबिलिटी मिळवण्यामध्ये मोठं काम केलंय ह्या वर्षीचे महाराष्ट्र केसरी पॉल या वर्षी सर ऍक्च्युली दोन महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाल्या त्याच्यामध्ये एका गटाने आयोजित केलेल्या महाराष्ट्र केसरी मध्ये सिकंदर शेख यांनी विजेतेपद मिळवलं तर त्याच्यामध्ये सर दुसरी महाराष्ट्र केसरी जी धाराशिव येथे पार पडली तिथं शिवराज राक्षे यांनी विजेतेपद मिळवलं okay. किती होती ती सर एक महाराष्ट्र केसरी जी पुणे येथे पार पडली ती सहासष्ट अवी मानली जाते आणि जी धाराशिव येथे झाली ती पासष्ट अवी मानली नॅशनल लेवलला कुस्तीच्या संदर्भात काहीतरी कॉन्ट्रोवर्सी सुरू होती काय होती ती

त्याच्यानुसार सर, सर मला वाटतं की त्याच्यामध्ये ऍक्च्युअल फॅक्च्युअल सर ऋषिकेश सर आदरणीय न्याय व्यवस्था सर त्याच्यावटी तुमचा प्रेफरन्स सर प्रथम प्रेफरन्स माझा DYSP आहे सर ओके DYSP म्हणून तुम्ही एखाद्या कार्यक्षेत्र गडचिरोली घेतलं तर काय प्राधान्य काय गोष्टी करत होते सर गडीचिरोली सारख्या दुर्गम भागामध्ये प्राधान्याने सर ती दारदुरा खिडकीचे जे बेनिफिट्स आहेत ते जास्तीत जास्त बोर बोर वेल देण्यासाठी माझा सर्वोत्तम प्रयत्न असेल त्याबरोबर सर तिथे उपस्थित असणाऱ्या माझ्या अंडर मॅन इन कमांड असते सर त्यांच्या वेलफेअरसाठी सर मी प्रयत्न करेन त्यांचं मेंटल काउन्सिलिंग जर लांब सर्विसमध्ये असल्यामुळे एक तो दुराव असू शकतो कदाचित त्यांच्या त्याच्यासाठी सर माझे प्रयत्न असतो नद्याविषयक एक अहवाल हवाला विषय माहिती आहे तुम्हाला प्रदूषणासंदर्भ काय तर महाराष्ट्राचं काय स्टँड सर त्याच्यामध्ये टॉप ज्या पाच नद्या होत्यापैकी चार नद्या सर सर्व प्रदूषित त्या महाराष्ट्रातील आढळल्या होत्या त्याच्यामध्ये प्रथम क्रमांक मिठी नदीचा होता मुंबईतील hmm. दुसरा क्रमांक सर सावित्री नदीचा सा होता रायगड जिल्ह्यातील आणि सर मला एक्झॅक्टली आठवत नाही पण सर भीमा नदीचाही त्याच्यामध्ये चौथ्या क्रमांकाला किंवा पाचव्या क्रमांकाला सर त्याला हे पंढरपूरचं धार्मिक क्षेत्र असणं हे कारणीभूत आहे सर काही अंशिक होय सर त्याच्यामध्ये फ्लोटिंग पॉप्युलेशन जे पंढरपूरला येते त्याच्यातूनही सर प्रदूषण होतं नदीमध्ये सर सर, पर्याय सर, ही जास्त मोठ्या प्रमाणात पुणे पिंपरी चिंचवड हा औद्योगिक पट्ट्यामध्ये जे प्रदूषण होतं जे भीमेच्या उपनद्यांमध्ये मिसळतो सर जसं की इंद्राणी त्यानंतर मुळा मोठा असं यांचं वारीचं रिलेव्हन्स आहे का येस सर काय सर प्रदूषणा संदर्भात वारी या गोष्टीचा सर वारीमधून काही तत्व मूल्य आणखी तेवत ठेवण्याचं काम केलं जाते ते मला वाटतं सर सदैव हे कोणत्याही समाजासाठी आदर्श मूल्य सर समानतेचं तत्व आहे सर त्याच्यामध्ये सर्व सर्व धर्माचे सर्व जातीचे सर्व स्तरातील भाग एकत्रितपणे चालत सर वारीमध्ये येतात त्यातून समानतेचं तत्व त्यानंतर सर दुसरी गोष्ट जी असते की त्याच्यामध्ये सर वारीमध्ये पाच गोष्टी ज्या केल्या जातात त्याच्यामध्ये एकमेका वैष्णवजनाच्या पाय पाया पडायचे मला वाटतं सर समानतेच वा सर असं एक महाराष्ट्राला राज्य खेळ आहे सर मला बाबतीत स्पष्ट आयडिया नाही आहे सर मी जर गेस करायचं तर सर, सर। अच्छा, कुस्ती असला पाहिजे का सर मला या वाटतीत वाटत की कुस्ती असल्यानं सर खूप चांगला संदेश निश्चित जाईल त्यामुळे सर मला वाटतं की कुस्ती हा राज्य खेळ करण्यास काही हरकत नाही सर लोकप्रिय कुस्तीपटूवर चित्रपट देतो सर भारताचे पहिले मॅट वरची कुस्ती चांगली केली नेहमीची आपली सर दोन्ही कुस्तींचं आपापलं स्थान आहे सर पारंपरिकरित्या जर साधारणपणे कुस्ती जिवंत ठेवण्याचं काम केलं आर्थिक दृष्ट्या पैलावडाना पाठबळ देण्याचं काम आहे सर ग्रामीण भागातल्या मातीतल्या कुस्तींनी केलं त्याचबरोबर सर आता आंतरराष्ट्रीय पातळीवरती जेव्हा युडब्ल्यू डब्ल्यू चे जे नियम आहेत त्याच्यानुसार मॅट वरती सर अंगीकारणे हे भागच आहे सर त्याच्यामुळे दोन्ही गोष्टींचा पण मग कुस्ती मागे पडली असा आरोप केला कायमशी तथ्य आहे सर याच्यामध्ये आपल्यामध्ये सर ज्या प्रमाणात हरियाणामध्ये पंजाबमध्ये मॅटच्या कुस्तीचा अंगीकार जो झाला मॅटचा प्रचार प्रसार जो झाला त्याच्यामध्ये त्या प्रमाणात आपल्या तेवढ्या ताकदीनं मॅट सर ग्रामीण भागामध्ये मिळाला नाही याबाबतीत आमचा वैयक्तिक अनुभव आहे सर आमच्या रेसलिंग सेंटरला सर से, मॅट साठी आम्ही फार जास्त शासन स्तरावरती प्रयत्न करत होतो तर मॅट हे सर शैक्षणिक संस्थांनाच देण्याबाबत सर मर्यादा होती शासनाच्या धोरणामध्ये साधारण दोन हजार दोन पासून साधारण दोन हजार चौदाच्या आसपास यापर्यंत सर आम्ही कंटिन्युअसली प्रॅक्टिस करत होतो पण याच्यामध्ये मॅटची उपलब्धता नव्हती सर मग याच्यामध्ये जे नारळाचे केसर असतात त्याचे घालून मॅट केले जायचे त्याच्यावरती सर सराव केल्याचे मर्यादा होते मग फक्त सर साईजे असतील असतील त्याच्याचे सेंटर्स असतील आणि काही थोड्याशा रिसोर्स वाईज चांगल्या संस्था शैक्षणिक संस्था त्यांनीच मॅच सर त्यावेळेस नुरा कुस्ती असेल नुरा कुस्ती कोणती कुस्ती ऐकले का तुम्ही सर नुरा मध्ये कुस्तीच्या म्हणजे कुठल्याही खेळाच्या मूळ भावनेच्या विरोधात जाऊन खेळण्याचा प्रकार मानला जातो की ज्याच्यामध्ये साधारणपणे दोन्ही पैलवान पूर्णपणे आक्रमकपणे जिंकण्याच्या ईर्षेने कुस्तीने खेळतात केवळ त्याच्यामध्ये ऍक्टिव्हिटीज चालू आहेत असं दाखवलं जातं प्रत्यक्षामध्ये एकमेकाला काही चितपट करायचा उद्देश नसतो त्याच्यामध्ये ओके काही का। सर वाद त्याचे सर। सर, तो अवॉर्ड देण्याचे क्रायटेरिया ते क्रायटेरिया सर त्याच्या बाबतीत सर वाद आहे की काही स्पर्धा ज्यांचं महत्व राष्ट्रीय पातळीवरती आंतरराष्ट्रीय पातळीवरती असून सुद्धा त्यांना त्यांच्यातल्या अनेक जणांना त्यांच्या पॉइंटची गणती जी केली जाते त्या क्रायटेरियाच्या आधारे ती योग्य नाही प्रकारे केली जात असं मानलं जातं व त्याच्या बाबतीत सर काही प्रमाणात काही फेवरेटिझम वगैरे होता असा विसर आरोप केला जातो स्मार्ट पोलिसिंग काय समजे तुम्हाला स्मार्ट पोलिसिंग सर स्मार्ट पोलिसिंग बाबतीत आदरणीय पंतप्रधानांनी दोन हजार चौदा साली टर्म ते काय त्याचं फुल फॉर्म काय किंवा काय कल्पना आहे तुम्हाला माहिती यस सर स्मार्ट पोलिसिंग मध्ये सर आधुनिक काळामध्ये गरजेचं गरजेच्या अनपेक्षित असणारी अनुरूप असणारी पोलिसिंग सर अपेक्षित आहे की जी सर स्मार्ट असेल स्मार्ट याचा अर्थ की सर त्याच्यामध्ये टेक्नो सेवी असेल सर की त्याबरोबर अकाउंटेबल असेल अडॉपटेबल असेल व अनेकी सर अनेक त्याच्यामध्ये घटक मूलभूत अंतर्भूत होत आहेत ओके okay. आयुक्तालय काय असते मध्ये कमिशनर रेट सिस्टम येस सर काय असते सर काही अर्बन सेंटर्समध्ये मध्ये पोलीसचा त्याचा फायदा zorunda सर त्याच्यामध्ये मॅजिस्ट्रीयल पॉवर सर पोलिसांकडे असल्यामुळे डिसीजन मेकिंगमध्ये मध्ये सगळीकडेच करला पाहिजे कसं सर मला वाटतं सगळीकडे न करता आत्ताची जी सिस्टीम आहे की काही ठराविक का अर्बन सेंटर्स मध्येच से ती अप्लिकेबल ती सर योग्य असं वाटतं जे ग्रोईंग अर्बन सेंटर्स आहेत तिथे सर आणखी नवीन काढण्याविषयी याच्यामध्ये प्रयत्न तुमचं आयुष्याचं ध्येय काय सर मला एक सजग सुजान बरोबर सर समाज उपयोगी काहीतरी करत राहण्यासाठी मला सर एक जीवन अशा पद्धतीने जगण्याची इच्छा झिरो एफ फायर आर काय सर एखाद्या काही मी एखाद्या ठिकाणी जर घडला नसत सर त्याच्या वगळता दुसऱ्या रिक्षा मध्ये जे एफ आय आर दर्ज करून घेतली जाते ती सर झिरो एफ आय मानले जाते की जी नंतर मूळ जिथे गुन्हा घडलाय त्यामुळे या युनिफॉर्म सिविल कोड लागू करावा सर युनिफॉर्म सिव्हिल कोड जो घटनेचा सर चौ पंचेचाळीसच्या कलमामध्ये दिलेला आहे त्याच्यामध्ये सर सर्व किती पास्ट आहे पंचेचाळीस याच्यामध्ये सर पर्सनल लॉच्या बाबतीत सर इक्वेलिटी आणायचा प्रयत्न केला जातो त्याच्या बाबतीत सर मला असं वाटतं की अजून जे आदिवासी घटक आहेत सर त्यांचे काही असे प्रथा परंपरा आहेत की त्याच्यामध्ये सर आणखीन समिती स्थापन करून सर अभ्यास होऊन त्यांच्यामध्ये आउटरीच वाढवण्याचा प्रकार केला जाऊ शकतो व परिणामी सर ग्रॅज्युअल वेने ते इम्प्लिमेंट करण्याची गरज पडते थँक्यू सर